बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीच्या जवळा बाजारामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागतोय. जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यवधींची योजना आखली गेली, मात्र या योजनेचं काय झालं असा सवाल इथल्या नागरिकांनी उपस्थित केलाय. हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण सुरू आहे. हवामान बदलाचा फटका हिंगोली जिल्ह्याला वारंवार सहन करावा लागतोय. पावसाळ्यामध्ये जिल्ह्यात अतिवृष्टी झाली असली तरी उन्हाळ्यामध्ये मात्र या ठिकाणी पाण्याची चणचण ही बघायला मिळते आहे. उन्हाळ्यात अनेक जलस्रोत आटल्यानं ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजना बंद आहे.
हिंगोलीच्या जवळा बाजार येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या पाण्याची टंचाई भीषण जाणवत आहे आणि आता मार्च महिना सुरू झालेला आहे. भीषण पाण्याची टंचाई या ठिकाणी जाणवत आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीने देखील या ठिकाणी पाणी देण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी अंकुश आहेर जे भाजपचे काय नेते आहेत तर त्यांच्या वतीनं या ठिकाणी टँकरची व्यवस्था या ग्रामस्थांकडे केलेली आहे. किती दिवसापासून या पाण्याची अडचण आहे या ठिकाणी काही संतप्त महिला देखील आहेत आणि या ठिकाणी जे पाणी आहे तर महिला असतील, नागरिक असेल, हे दिवसभर या ठिकाणी पाण्याच्या पाणी भरण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे, परंतु काय नेमकी अडचण आलेली आहे, कशा पद्धतीची अडचण आहे सांगा.
पाणी तर आमच्या जवळ बाजार आहे, तर पाण्याची तर अडचण आहेच आणि ग्रामपंचायतला उपोषण सुद्धा झालेलं आहे पाण्यासाठी, तरीही सुद्धा टँकर वगैरे काही बरोबर येत नाही. आणि महिलाला भोई गली झालं, आरा मिशन कड झालं, आपलं वार्ड नंबर तीन मध्ये झालं, एवढी पाण्याची अडचण आहे की महिलाला दूर दूरपर्यंत एक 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 किलोमीटर सुद्धा पाणी मिळत नाही जायला आणि त्रास पण भरपूर व्हायला. मग माझं असं निवेदन आहे कलेक्टर ऑफिसला की त्यांनी लवकरात लवकर पाण्याची
ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. काय सांगा?
अंकुशराव आहेर यांच्या मित्रमंडळामार्फत गावामध्ये कमीत कमी रोज दिवसाला आठ टँकर पुरवठा होत आहे. यांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकाची भटकन दूर करण्याचा प्रयत्न मित्रमंडळ करत आहे.
आता ग्रामपंचायतच्या वतीने कधी या पाण्याची ग्राम ग्रामस्थांची व्यवस्था केली जाईल हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वावंटे, Jai Maharashtra News, जवळा बाजार, हिंगोली.